नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आचार्य चाणक्य यांनी नीतिशास्त्रामध्ये पुरुषांच्या अशा कोणत्या गुणांचं वर्णन केले की जे गुण महिलांना आकर्षित करतात. अंगी असे 5 गुण असणाऱ्या पुरुषांकडे महिला नेहमीच आकर्षित होत असतात. तर चला आपण आचार्य चाणक्यांनी ते कोणते 5 गुण सांगितलेले आहेत ते आपण पाहूयात. आचार्य चाणक्य यांच्या मतानुसार प्रामाणिक आणि मेहनती माणूस महिलांना फार आवडतो. मेहनत करणारे पुरुष यांच्यावरती महिला नेहमीच भाळतात. जो माणूस शांत आहे आणि आयुष्याबद्दल क्लिअर आहे अशा पुरुषाकडे स्त्रिया आकर्षित होतात. जो पुरुष सतत स्त्रियांच्या मागे पुढे करत नाही व त्याच्या कामाकडे प्रथम लक्ष देतो व कामाला प्रायोरिटी देतो असे पुरुष स्त्रियांना खूपच आकर्षित करतात. आचार्य चाणक्य यांच्या मतानुसार जो माणूस शांतपणे ऐकून घेतो असा पुरुषही स्त्रियांना आवडतो. शांत स्वभावाचे पुरुष यांच्याकडे स्त्रिया लवकरच आकर्षित होतात. श्रोता असण्याबरोबरच जो माणूस योग्य पद्धतीने आपले म्हणणं मांडतो असा पुरुषही महिलांना आवडतो. आपले म्हणणे ठामपणे मांडणारा आणि स्पष्टवक्ते पुरुषही स्त्रियांना फारच आवडतात. प्रेमाबद्दल प्रामाणिक असणारा पुरुष स्त्रियांना भावतो असं चाणक्य म्हणतात. 4 मुलींच्या मागे फिरणारा पुरुष महिलांना आवडत नाही. एकाच मुलीशी प्रामाणिकपणे राहणारा पुरुषच महिलांना आवडतो. पुरुषांच्या वर्तनावर सुद्धा स्त्रियांची नजर असते. चांगले वर्तन असणाऱ्या पुरुषाकडे महिला जास्तीत जास्त आकर्षित होतात. आचार्य चाणक्यांनी त्यांच्या नीतिशास्त्रामध्ये पुरुषांचे हे गुण सांगितलेले आहे की ज्यामुळे महिला त्यांच्यावर भाळतात. अंगी असे गुण असलेल्या पुरुषांवरती स्त्रिया सहजपणे भाळतात व हे गुण पुरुषांमध्ये असणे फारच आवश्यक आहे. तर तुम्हाला हे गुण कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.